नमस्कार, मी Rahul Kulkarni. ही काही एका विशिष्ट अशा आडनावापुरती किंवा दोन एका विशिष्ट आडनावापुरती चर्चा नाहीये, ती अधिक व्यापक पातळीवरती आहे. जर तुमच्याकडे पक्ष संघटन नसेल, त्याचबरोबर त्या पक्ष संघटनेच्या भोवती काम करण्यासारखी कृती नसेल आणि सतत चोवीस तास पक्षासाठी आणि निवडणुका जिंकण्यासाठी वाहून घेणारे कार्यकर्ते आणि पदाधिकारी नसतील तर काय होऊ शकतं, त्याचं हे ठाकरे आणि पवार अशा दोन्ही ब्रँडचं उत्तम उदाहरण आहे. आता ठाकरे ब्रँडबद्दल तर असं आहे की अजूनही कुणी असं म्हणू शकेल की मुंबईमध्ये दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांनी जी शिवसेना बांधली मराठी माणसाच्या मतावरती, ती त्याची पाळेमुळं मराठी माणसाच्या भागामध्ये तरी निश्चितपणे आहेत. आणि म्हणूनच आज जो सत्तर एकचा आकडा दिसतो आहे दोन्ही ठाकरेंना, त्याचं कारणच ते. पवारांच्या बद्दल पण असंच आहे की पवारांच्या बरोबर असणारे जे कार्यकर्ते आहेत, आमदार आहेत, ते आहेत म्हणून थोडं बहुत त्यांचं अस्तित्व आहे, पण ते पुरेसं आहे का? तर आत्ताच्याच निकालातनं स्पष्टपणे दिसतं आहे की ते पुरेसं नाही. आणि म्हणूनच प्रादेशिक पक्षासमोरचे जे व्यापक आव्हानाची सगळी मोठी यादी आहे ना, त्याची खरी तर चर्चा व्हायला पाहिजे. एकतर असं आहे की प्रादेशिक पक्ष दाक्षिणात्य राज्य वगळली तर तामिळनाडू, आंध्र प्रदेश आणि तेलंगणा तर आणि तृणमूल काँग्रेसचा तुमचा बंगाल, तर बहुतेक सगळ्या ठिकाणी प्रादेशिक पक्षांची अस्मिता आणि अस्तित्व दोघंही हळूहळू संपत चाललेलं आहे. आणि ही व्यापक पातळीवरची गोष्ट आहे. तुम्ही ओडिसा घ्या किंवा पंजाब घ्या आणि आता बऱ्याच प्रमाणामध्ये महाराष्ट्र घ्या, ह्या ठिकाणी प्रादेशिक पक्षांचं अस्तित्व हे हळूहळू हळूहळू संपत जाईल, कारण दोन बायपोलरच उभा आहेत एकमेकांच्या समोर, Congress आणि भाजप, अशीच स्थिती राहील असं वाटतंय. कारण त्या ब्रँड भोवतीचं जे काही होतं अस्तित्व, ते ब्रँड भोवतीचं अस्तित्व हळूहळू संपत चाललंय. म्हणजे ठाकरे बंधूंनी काय म्हटलं होतं की अभिनय तो कभी नाही. जर मराठी माणसानं मुंबई वाचवण्यासाठी पुढाकार नाही घेतला तर त्यांच्यासाठी ही शेवटची लढाई. बहुधा त्यातनं काही मतांचा टक्का निश्चितपणे वाढला, पण तो निवडणूक जिंकण्यासाठी पुरेसा नाहीये, तो कधीच नव्हता. शिवसेनेचं आजपर्यंत राजकीय अस्तित्व हे एका दुसऱ्या राजकीय पक्षाबरोबरच्या वाटचालीत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचं राजकीय अस्तित्व हे एका दुसऱ्या राजकीय पक्षाबरोबरच्या वाटचालीमध्ये आहे आणि त्यांनी कधीही स्वबळावरती महाराष्ट्रामध्ये सत्ता मिळवलेली नाही. एक खाती असं मी म्हणतोय. पंच्याण्णवला सुद्धा युतीचं सरकार होतं, ते भाजप बरोबर होतं. राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पंधरा वर्ष सत्तेत होती, राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस बरोबर होते. आणि म्हणूनच जेव्हा दोन पक्षामध्ये इतकी फूट पडते किंवा पाडली जाते भाजपकडनं, त्याच्यानंतरची आव्हानच वेगळी असतात. त्यानंतर तुम्हाला एक खांबी तंबू चालत नाही, तो पूर्वीही चालत नव्हता. पण मग तुम्हाला काय करायला लागतं, तर तुम्हाला व्यापक पातळीवरती एक पट बांधावा लागतो, कार्यकर्त्यांचं मोठं संघटन असायला लागतं, नेते असायला लागतात आणि आता ते वेळ पण नाही.
सॉरी, पण तसं चित्र आहे. वेळ का नाही आहे? कारण तुमच्या समोरचा जो प्रादेशिक पक्ष आहे तो साम दाम दंडभेद सगळ्या नीतीने, म्हणजे तुमचे तुम्ही एक कार्यकर्ता तयार केला तर तो लगेच आपल्याकडे कसा येईल, मग त्याच्यासाठी त्याला समजावून सांगणं, मग कधी त्याला काही प्रलोभन देणं, सत्तेची महत्वाची प्रलोभन. आणि शेवटी राजकारणामध्ये सगळे लोक जे येत आहेत ना ते सत्ता मिळवण्यासाठी येत आहेत. मी व्यापक पातळीवरती बोलतोय. आज ठाकरे ब्रँडचं अस्तित्व किंवा पवार ब्रँडचं अस्तित्व आज पुण्यामध्ये बघा, ठीक आहे, पुण्यामध्ये फारसं राष्ट्रवादी काँग्रेसचं पन्नास पंचावन्नच्या पुढं बळ कधीच गेलेलं नव्हतं, पण तरी सुद्धा पुणे हा पवारांच्या नावानं ओळखला जाणारा जिल्हा, किंवा एकोणीसशे एक्क्याण्णव साली श्री अजित पवार हे खासदार झाले ते पिंपरी चिंचवड या भागातनं झालेत. आज तिथं सुद्धा पवारांना लोकांनी ज्या प्रमाणात स्वीकारणं अपेक्षित होतं स्वीकारलेलं नाही. याचा अर्थ काय, तर भारतीय जनता पार्टीचं स्वतःचं जे काही चार पाच पातळीवरचं नेरेटिव्ह आहे, तर ते विकासात्मक गोष्टीबद्दल बोलतात आणि करून दाखवतात. भाजपच्या कोणत्याही नेत्यामध्ये ती क्षमता आहे, म्हणजे मी प्रदेश आणि राष्ट्र पातळीवरच्या नेत्यात बोलतोय, की ते जेव्हा एखाद्या गोष्टीचं प्रॉमिस करतात तेव्हा ते डिलिव्हर करतात. पुण्यासारखं शहर जे दीर्घकाळ मूलभूत पायाभूत सुविधाच्या विकास प्रक्रियेपासून दूर राहिलं, त्याला आता असं वाटलं की नाही, आपल्याला भाजपची आणि भाजपच्या नेतृत्वाची गरज आहे. तिथे ते पवार ब्रँडला विसरून गेले. तीच परिस्थिती मुंबईमध्ये. आज आंतरराष्ट्रीय पातळीवरचं एक मोठं शहर वाटावं, तुम्ही जसं अटल सेतू उतरून खाली मुंबईमध्ये प्रवेश करता, तुम्हाला काय दिसतं? टोलेजंग इमारती, मोठमोठे असे रस्ते, छान असे रस्ते, आणि त्या रस्त्यावरती सुरू असलेल्या वेगवेगळ्या विकास कामाची प्रारूप, नवी मुंबईमध्ये होत असलेला नवीन विमानतळ, आणि त्यामुळं काय होतं तर लोक त्या विकासाच्या प्रारूपाकडे बघतायत ना की ते ब्रँडकडं. आता कोणी म्हटलं की त्या बेस्टच्या निवडणुकीपासूनच त्याची सुरुवात झाली होती. खरं म्हणजे दोघं ठाकरे बंधू एक आले, त्याला पण आता सहा महिन्याचा काळ झाला, म्हणजे त्यांनी ते घोषणा करून त्याच्यानंतरच्या मधल्या काळामध्ये त्यांनी एकत्रित येऊन त्याच्याप्रमाणे काम करणं अपेक्षित होतं, ते केलं नाही. आणि आज मला असं दिसतं आहे की ह्या निकालानंतर जे काही निवडून आलेले लोक आहेत त्यांना विरोधी पक्षामध्ये ठेवून पाच वर्ष ते आपल्याबरोबरच निष्ठा ठेवतील हे कठीण काम आहे. म्हणून मी म्हटलं की सॉरी की आता ती वेळ सुद्धा निघून गेलेली आहे, कारण तुमच्या समोरचं जे आव्हान आहे प्रादेशिक पक्षाच्या समोरचं ते इतकं अकराळ विक्राळ आणि स्फोटक आहे की तुम्ही त्याची त्याच्याबरोबरची स्पर्धाच करू शकत नाही. अशा वेळेला असा कुठला तरी एखादा मूलभूत मुद्दा शोधणं की ज्या मुद्द्याच्या भोवती पुन्हा ठाकरेंकडे लोक येतील किंवा पवाराकडे लोक येतील. असं लोक काय म्हणतील की अजित पवारांना तुम्ही ह्या माळेत नाही घेऊ शकत, कारण अजित पवारांचे स्वतःचे आमदार आहेत आणि ते सत्तेमध्ये आहेत. आणि हीच खुबी आहे अजित पवारांच्या राजकारणाची की त्यांनी वेळेच काळाची पावलं ओळखली. काकापेक्षा अजित पवार चाणाक्ष ठरले, कारण आता हे जे निकाल बघितले आपण, काय लक्षात येतं, समजा विधानसभा निवडणुकीमध्ये हे स्वतंत्र लढले असते आणि त्यांच्यासमोर शिवसेना आणि भाजपचं आव्हान असतं, तर आज अजित पवारांच्याकडे जेवढे आमदार आहेत तेवढंही बळ राहिलं नसतं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पातळीवरती भाजप त्याच आक्रमकपणे उतरला उतरतो ज्या आक्रमकपणे ते विधानसभा आणि लोकसभेची निवडणूक लढतात. आणि हे जे चार पाच मुद्दे मी सांगितले की त्यांना आता सत्तेचं सगळं गणिती कळलेली आहे, कशा पद्धतीने सत्ता वापरायची, त्यासोबत पोलरायझेशन, हिंदुत्ववादी मताला आपल्याकडे घेताना ते बिलकुल त्याच्यामध्ये कुठेही हात आखडता ठेवत नाहीत. त्याचबरोबर विकासाचं प्रारूप पण आहे. म्हणजे आज मुख्यमंत्र्यांचा चेहरा हा असा चेहरा आहे की ज्याला लोक लोक त्यांना लाईक करतात. आणि जो जो एक शांत असलेला मतदार आहे ना, ज्याला ह्या सगळ्या चर्चा चर्वण्यापेक्षा काहीतरी त्याच्या मनात मनात असतं, कदाचित त्याच्या मनामध्ये श्री देवेंद्र फडणवीस आहेत. आणि म्हणूनच असं दिसतं आहे की बॅक टू बॅक इतक्या सगळ्या गोष्टी घडत आहेत. आणखीन एक गोष्ट आहे, तुम्ही प्रभाग रचना घ्या किंवा मतदार याद्या घ्या किंवा निवडणूक राबवण्यासाठीची सगळी यंत्रणा घ्या, तुम्हाला नंबर एकचा पक्ष भाजपच दिसेल. म्हणजे आता उगवत्या सूर्याबद्दलच्या कहाण्या आपण सांगत नाही, हे वास्तव आहे. दोन हजार चौदा पासून प्रत्येक निवडणुकींचा नीट अभ्यास करून ते कसं आपल्याला परावर्तित करता येईल हे भाजप शिकतो. अशा वेळेला ठाकरे किंवा पवार ब्रँड हा ब्रँड हा व्यक्तिपुरता मर्यादित राहतो, संघटनात्मक आणि पक्षीय पातळीवरती ते उतरतच नाही. आणि हाच खरा महाराष्ट्राच्या राजकारणात प्रादेशिक पक्षांना धोका आहे. काँग्रेसला आजही तुम्ही बघा, लातूरमध्ये यश मिळालं, कोल्हापूरमध्ये यश मिळालं, भिवंडीमध्ये यश मिळालं, चंद्रपूरमध्ये यश मिळालं. काँग्रेसचं अस्तित्व आहे, तो पक्ष आहे. त्या पक्षाच्या विचाराबरोबर, त्याच्या हाताच्या चिन्हाबरोबर मतदान करणारे लोक आहेत. आणि भलेही तिथे सतेज पाटील आणि तिकडे श्री अमित देशमुख, इकडे विजय वडेट्टीवार ह्या मंडळींचं त्याच्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन आहे, पण त्या कॉन्ट्रीब्युशनाबरोबरच पक्षाचं अस्तित्व ते नाकारून चालणार नाही. आणि म्हणूनच आत्ता महाराष्ट्राने विचार करावा की ठाकरे आणि पवार ब्रँड या ब्रँडबद्दलचं आत्ताचं महाराष्ट्राचं जे चित्र आहे ते तुम्हाला काय वाटतं त्या चित्राबद्दल? सो या कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि हे व्हिडिओ लाईक शेअर करा. थांबूया. Thank you.